Hello, good morning, नमस्कार. कसे आहात तुम्ही? पहाटेचे वाजले होते साडेसहा, तुम्ही पाहू शकता. आणि मी साधारण तेव्हाच निघाले घराच्या बाहेर फिरायला. मग थोडं वॉक करू म्हटलं, आज वॉकिंगला निघाले. घरापासून साधारण एकाद किलोमीटर मी चालले, त्याच्या पण पुढे गेले. आणि हा सकाळचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. तलावाकडे आले होते मी फिरायला. बरंचसं नाव आहे याचं, आर टी ओ करून वाटतं, आर टी ओ ताल कल्याण तलाव आहे तो. तिथे मी फिरायला गेले आणि हे दोघी झोपले झोपलेच होते सकाळी, त्याआधी मी जाऊन येऊन गेले आणि नंतर नंतर फ्रेश वगैरे झाले. दुपारी असंच मी बसले होते तर अचानक मला आहे ना एक मेसेज पडला. मग अशी मग बोलली ना टायटलला की एक GOOD NEWS आहे, ती GOOD NEWS हीच आहे की मला लाडक्या बहिणीचे पैसे पडले. मला खरंच आशा नव्हती पण तरी आले. Thanks, जाऊ द्या जे असेल ते. आता मला वाटलं नव्हतं मला ते परत भेटतील असं. आधी मी साडेसात हजार मला भेटून गेले, पण यांची मी आशा सोडून दिली होती की भेटतील असं, पण ते भेटले. आणि मी हे जे बनवते ना ते मी आज बनवते नैवेद्याचा शिरा. नैवेद्याचा शिरा कारण माझा आज upwas होता आणि मला नैवेद्य द्यायचं होतं महालक्ष्मींना, तर त्यासाठी मी आधी साजूक तूप घेतलं. तुपामध्ये ना मी ड्रायफ्रूट्स घातले आधी, त्यांना ब्राऊन कलर होतो ना तोपर्यंत भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूट्समध्ये फक्त काजू आणि बदाम होता आणि ते बाजूला ना त्याच्यात चारोळ्या होत्या, त्याही घातल्या मी लगेच. आणि छान असं त्यांना ब्राऊन होते तोपर्यंत भाजून घेतलं. आणि नंतर त्याच्यात ना थोडा रवा घातला. प्रमाण तुम्ही इथे पाहू शकता टाकताना. रवा वगैरे छान भाजायचा आहे, कंटिन्युअसली हात हलवत राहायचं आहे, म्हणजे भाजत राहायचं त्याला, वरखाली वरखाली करत राहायचं. जर आपण दोन मिनटं पण हात थांबवला ना तर तो खालून आहे ना असं जळून जातो आणि एकदम दिसायलाही ना तो खूप काळपट दिसतो आणि खायला पण आहे ना असं जळल्यासारखं लागतं. त्यापेक्षा आहे ना आपला कंटिन्युअसली हात चालू द्यायचा. आणि ते छान असं भाजून घेतलं. आणि जेव्हा मी रवा भाजते ना तेव्हाच मी त्याच्यात साखर आणि तुम्ही पाहू शकता साखरमध्येच मी इलायची आधी आधीच्या आधी इलायची टाकून घेतले होते. साखर अँड इलायची हे मिश्रण रवा भाजल्यानंतर लगेच टाकायचं आणि मग त्यानंतर एक वाटी दूध आणि मग एक वाटी पाणी घ्यायचं. ज्या वाटीने आपण दूध टाकतो ना तेवढंच आपण पाणीही घ्यायचं, जेवढं दूध घेतो तेवढं. असं छान असं पातळ पातळ ते झालेलं आहे आणि ते घाबरायचं नाही, जेवढं पातळ होतं ना होऊ द्यायचं, नंतर ते ना घट्ट होऊन जातं शिजल्यानंतर. तर माझा शिरा वगैरे झाला आहे नैवेद्याचा. त्या त्यानंतर मी आता पूजा करायला घेते. पूजा करायच्या आधी ना तुम्ही ती जागा असते ना, मी ती छान स्वच्छ अशी पुसून घेतली होती, त्याची क्लिप काही मी घेतली नाही. जागा छान पुसून घ्यायची आणि जेव्हा आपण पाट मांडतो ना त्याआधी आपल्याला तिथं खाली स्वस्तिक किंवा ओम किंवा लक्ष्मी देवीचं नाव काढून कुंकूने काढून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं अक्षदा वगैरे वाहून घ्यायचे आहे आणि मगच पाट मांडायचं आहे. पाट वगैरे मांडलं की त्याच्यावर परत तेच रिपीट करायचं आहे आपल्याला, अक्षदा वगैरे पूजा वगैरे, आणि मगच आपल्याला कापड टाकायचं आहे त्याच्यावर. आणि पाटाच्या आजूबाजूला मस्त छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे.
आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासाच्या दिवशी गुरुवारी तर अजिबात घर पुसू नये. ज्या दिवशी उपवास असतो ना आपला, तर त्या दिवशी देवीचा वार येतो, तर देवी आपल्या घरात सकाळपासूनच वास करत असते आणि आपण कधीही त्या दिवशी घरी पुसू नये. जर आपल्याला मारायचाच असेल घराला पोचा तर आदल्या दिवशी मारून घ्यायचा आणि न त्या बस एवढंच. आणि बाकी मी सगळे रांगोळी वगैरे काढून घेतले आणि नंतर होतं मला अचानक एक कॉल आला, मी त्याच्यावर बोलले आणि ही टुपूर टुपूर करत होती अधूनमधून. सगळ्यात आधी आपल्याला आहे ना दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो पूजेच्या आधी. मी दिवा वगैरे पेटवून घेतलेलाच होता बाजूला आणि एक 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 करून मी स्थापना करत होते. सगळ्यात आधी माझ्याकडे ना लक्ष्मी देवीचा असा फोटो होता, तो मी काही याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी परचेस केला होता. आणि त्यानंतर माझ्याकडे एक मंत हे होतं, यंत्र होतं, तेही मी मागच्या मागच्या वर्षी गुरुवारच्या उपवासांना आणलं होतं आणि तेही मी तिथं स्थापित केलं. त्यानंतर पूजेसाठी आपल्याकडे कसे पाच पानं राहिले ना तेही आपण ठेवू शकतो खायचे, पण हे माझे मिस्टर असे घेऊन आले होते ते, कारण इकडे असेच भेटता पाच पाच प्रकारच्या पाच फांद्या, ते तेच घेता. आणि आपल्याकडे ना साधारण आपण पाच प्रकारच्या पाच फांद्या नाही पण ठेवल्या तरी आपण खायचे पानं ठेवून त्याच्यावरती ना त्याच्यावरतीच कळस स्थापित करत असतो. तर अशा प्रकारे मी आधी तांदूळ वगैरे टाकून घेतले, कळसामध्ये पाणी पाणी ओतलं आणि त्याच्यात त्याच पाण्यामध्ये मी अक्षदा कुंकू वगैरे वाहिल्या, फूल वाहिलं आणि त्याच्यात एक रुपयाचं नाणं टाकलं. आणि त्यानंतर आहे ना मी जे फांद्या होत्या, पानं होते फांद्यांचे, आंब्याचं, ते सर्व पानं मी कळशामध्ये टाकले. आणि नारळाला आहे ना स्वस्तिक काढून घ्यायचं छान मस्त. नारळ वगैरेची शेंडी ना वरती असायला पाहिजे. मी नारळाला स्वस्तिक काढून घेतला आणि मगच मी स्थापित केलं ते आणि बस एवढंच. आणि त्यानंतर मी त्याची छान पूजा करून घेतले पाटामध्ये. आणि इथे ना आपल्याकडे काय माहिती भेटतं का नाही गावाकडे, पण इकडे ना असे पाच प्रकारचे फळं पॅकिंग भेटता, साधारण पन्नास रुपयाला देता. आणि मागच्या वर्षी पण तसेच होते. तर त्याच्यात होतं चिक्कू, संत्रा, ॲपल आणि जाम होतं बहुतेक, पेरू. <laughs> khandeshi ना मी तर शेवट. तर असं पाच प्रकारचे पाच फळं होते, तेही मी ठेवून दिले तिथं. आणि फळांची पण छान पूजा करून घ्यायची. आणि बाजूलाच आहे ना मी महालक्ष्मी व्रताची कहाणीचं पुस्तक आहे ना त्याची छान अशी पूजा करून घेतली पाट्यावरतीच. आणि हो, सगळ्यात आधी ना आपल्याला सुरुवातीलाच करून घ्यायचं ते म्हणजे गणपती बाप्पाचे स्नान करून घ्यायची आणि त्यांना त्यांना स्नान करून एका पाण्यावरती, आंब्याच्या पाण्यावरती किंवा खायच्या पाण्यावरती तुम्ही त्यांना स्थापित करू शकता. सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांचे छान असे स्नान स्नान करून त्यांना स्थापित करायचं आहे. आणि दिवाचं पण आपण तिथंच दिव्याची छान प्रकारे पूजा करून घ्यायची आहे.
मी अगरबत्ती वगैरे लावले, नंतर धूप लावले, मस्त दिवा प्रज्वलित केलेला होता, त्याची मी एका ठिकाणी स्थापना करून छान पूजा केली. आणि ताटामध्ये मी थोडे हे फुलं वगैरे टाकते, कारण मी ना कपूरची आरती जाळते तर ते ताटाला लागत नाही कपूरची आरती जर फुलं वगैरेंवरती जाळली तर. तर मी कपूरच्या आरतीनेच आरती करते पूजेचे, कारण आहे ना म्हणता कपुराविना पूजा अपूर्णच असते. आणि मी तसं दिव्यानेही करून घेते आरती, पण जास्त तर मी कापूरनेच आरती करते. आणि अशा प्रकारे मी सगळी पूजा संपन्न केली. आणि नंतर मी पोथी वाचायला घेतली, महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचली. कहाणी वाचायच्या आधी मी छान अशी पूजा करून घेतली पुस्तकाची, परत नमस्कार केला आणि कहाणीला सुरुवात केली. पूर्ण व्रत कथा मी वाचली आणि वाचल्यानंतर शेवटी जी पानावरती, शेवटच्या पानावरती जी आरती असते महालक्ष्मीची, ती आपण आधी करून घ्यायची आहे. कहाणी वाचल्यानंतर लगेच आरती करायची आहे. मला ती जमत नाही, तर त्यामुळे मी पाहून पाहून आरती केली. आणि अशी मी पूर्ण व्रतकथा संपूर्ण केली. आणि लास्टला मी कपूर वगैरे जाळले आणि मगच मी आरती घे केली महालक्ष्मीची. आरती झाल्यानंतर मी दुर्गादेवीची आरती केले, गणपती गणपती बाप्पाची आरती केले, त्यानंतर मी समर्थांची आरती, त्यानंतर त्यानंतर मी सर्व आरत्या करून घेतल्या आणि मस्त असं नमस्कार केला देवांना. आणि नंतर टाईम होता नैवेद्याचा, जो मी नैवेद्याचा शिरा बनवला होता तो सगळ्यात आधी मी देवांच्या पुढे दिला आणि देवांना त्याचं नैवेद्य दाखवलं. आणि तुम्ही कसं करता ते मला माहीत नाही, पण मी अशी साधी सिंपल पूजा करते. आता माझं काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, कारण यापुढे मी ती चूक सुधारून घेईल. आणि त्यानंतर मी नैवेद्यासाठी ना पाण्याचा ग्लास आणि एक छोट्या वाटीमध्ये ना देवासाठी शिरा आणला होता. आणि मी नैवेद्य द्यायच्या आधी चौरण करून घेते खाली पाण्याने आणि मगच नैवेद्य देते. आणि तुम्हीही तसं करता का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा प्रकारे माझे आजची पूजा संपन्न झाले, नैवेद्य दिले गेले. आणि नंतर आहे ना रात्रीच्या उपवासासाठी म्हणजे रात्री उपवास सोडण्यासाठी मी स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि ही जी साडी मी आज घातली आहे ती मला एका म्हणजे आमच्या इथे ना यांची फ्रेंड आहे, त्यांच्या आईने मला ही दिली होती, त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही. तर तुम्हाला आवडली का ती मला तेही सांगा. मला तर आवडते ती, छान वाटते मला असं वाटते, पण तुम्ही मला कमेंट करून सांगा की कशी दिसते आणि मी साडीमध्ये छान दिसते की ड्रेसमध्ये छान दिसते हेही मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज माझ्या माझ्या videos ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज subscribe करा. ते खूप अत्यंत गरजेचं आहे, तरच मी व्हिडिओ कंटिन्यू करू शकते. जर तुमचा सपोर्ट नसला तर मी व्हिडिओ कंटिन्यू नाही करू शकत. बस एवढंच. Thank you for watching. Bye.